श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे नवरात्रीची पाचवी माळ. या दिवशी ललिता पंचमीचे व्रत साजरे केले जाते. नवरात्र उत्सवात ललिता पंचमी हे व्रत विशेष महत्त्वाचे आहे. याला उपांग ललिता व्रत असेही म्हणतात. अश्विन शुद्ध पंचमीच्या दिवशी ललिता देवीची पूजा करतात. या पूजाविधीमुळे विद्या, धनसंपत्ती व प्रतिष्ठा प्राप्त होते. या दिवशी सर्व स्त्रिया रात्री एकत्र जमून देवीची गाणी, आरती ऐकतात. स्वतःच्या परसदारी तयार झालेल्या कोवळ्या काकड्या आणि दूध असा रात्री प्रसाद म्हणून खाण्याची देखील पद्धत आहे. आता या ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहे, कारण की ललिता पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा ही केली जाते आणि माता सरस्वती ही मुलांना विद्येच्या क्षेत्रामध्ये यश मिळवून देणारी देवी आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी माता सरस्वतीची देखील पूजा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या अनेक समस्या असतात. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा अभ्यासात त्यांचे मन लागत नाही, लक्ष लागत नाही. मुले आपल्यासोबत भांडण करतात किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते. अशा अनेक समस्या आपल्याला मुलांबाबत असतात. तसेच मुलांचं आजारपण देखील चालू असतं. एक झाला की दुसरा आजारी पडतो. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाच्या बाबत आपल्याला अनेक समस्या या असतातच. मुलांना नोकरी मिळत नाही किंवा नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही. तसेच आपल्या मुलांनी कोणतंही काम हाती घ्या, ते काम त्यांचं पार पडत नाही. अशा अनेक संकटांचा त्यांना सामना करावा लागतो. तर आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला या ललिता पंचमीच्या दिवशी मुलांसाठी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता ललिता पंचमीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण जी काही पूजा करू, जी काही सेवा करू ती फलदायी ठरत असते. या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच थोडंसं कच्चं दूध देखील आपण या पाण्यामध्ये टाकायचं आहे. कच्चं दूध टाकल्यामुळे आपला चंद्रग्रह हा बलवान होत असतो. तसेच आपण या पाण्यामध्ये गंगाजल देखील टाकावं. आपल्याला या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे मिळत असते. आता या 3 वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. आता अगदी आपल्या लहान मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्हीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असता तेव्हा हा मंत्र जप केला तरी पण चालेल. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण हा मंत्र म्हणायचा आहे. आता आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त काळ्या रंगाचे वस्त्र किंवा गडद निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. या दिवशी आपल्याला माता सरस्वतीची पूजा करायची आहे.
आता ललिता पंचमीचा दिवस आहे. या दिवशी आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील दोन्ही साईडने आपण दोन दिवे प्रज्वलित करावे. बाहेर रांगोळी काढावी. रांगोळीवरती आपण थोडंसं हळदी कुंकू टाकावं. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होतो अशी मान्यता आहे. उंबरठ्याचं लेपन करावं. दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. आता यानंतर माता सरस्वतीची आपण पूजा करायची आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपला जो अखंड दिवा आहे तो वेगळा आणि हा दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली आपण थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता या दिवशी आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. अगदी तुमच्या घरामधील जर मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच ही सेवा करायला सांगावी की ज्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये नक्कीच प्रगती होईल व त्यांना सरस्वती मातेचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. मुलं जे काही मेहनत घेत आहेत त्या मेहनतीचे फळ हे त्यांना नक्कीच मिळेल. अगदी मुले लहान असो किंवा मोठी असो, प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि ज्या मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नाही तर अशा वेळेस आपल्या आईवडिलांनी जरी हा मंत्र जप केला तरी पण चालेल. तर तो मंत्र असा आहे की ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वतये बुधजनने स्वाहा. परत एकदा मी मंत्र सांगते, ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वतये बुधजनने स्वाहा. आता हा मंत्र तुम्हाला म्हणणे जर शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. यूट्यूबला तुम्ही सरस्वती मंत्र टाकलं तर हा मंत्र सहजपणे तुम्हाला मिळून जाईल. या मंत्राचा जप आपल्याला या दिवशी 108 वेळा करायचाच आहे. अगदी हा मंत्र तुम्ही सकाळी म्हणू शकता किंवा सायंकाळी जरी जप केला तरी पण चालेल. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला थोडीशी मध घ्यायची आहे आणि आपल्याला दर्भाची काडी घ्यायची आहे. आता दर्भाची काडी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सोन्याची जी काही काडी असते, मग अगदी तुमच्याकडे पिळा करून ठेवलेला असेल तर तो घेऊ शकता किंवा अगदी कानातल्याची जी काही काडी असते ती काडी घेतली तरी पण चालेल. म्हणजे सोन्याचं जे काही साहित्य आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. आता या सोन्याच्या काडीने आपण आपल्या मुलांच्या जिभेवरती एक शब्द लिहायचा आहे. आता जर तुम्हाला सोने घेणे शक्यच नसेल तर तुम्ही आपल्या हाताच्या बोटाने देखील हा शब्द काढू शकता. तर आपल्याला मुलांच्या जिभेवरती एम असा शब्द लिहायचा आहे. एम म्हणजे ए रे एडक्याचा आणि त्यावरती आपल्याला अनुस्वार देखील द्यायचा आहे. स्क्रीनवरती जो मंत्र लिहिलेला आहे तोच मंत्र आपल्याला मुलांच्या जिभेवरती काढायचा आहे. अगदी मुले लहान असतील तरी पण तुम्ही मधाने मुलांच्या जिभेवरती हा मंत्र काढू शकता. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. अगदी मुलगा असेल किंवा मुलगी असेल प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. त्यानंतर आपण परत माता लक्ष्मी पुढे, माता सरस्वती पुढे बसायचं आहे आणि तुमची मुलांबाबत जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग मुलांना कोणत्या क्षेत्रामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर जे काही आहे ते तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगू शकता. आता ज्या मुलांचे विवाह हे जुळून येत नाही तर त्यांच्यासाठी देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला वडाचं पान घ्यायचं आहे.
वडाच्या पानाचे अत्यंत महत्त्व आहे. हिंदू धर्मात वटवृक्षाला देववृक्ष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष स्थान आहे. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवानेही वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानावर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्रीही या अक्षयवटात वास करते असे म्हणतात. तर आता आपल्याला या वडाचं पान घ्यायचं आहे. पान घेतल्यानंतर ते प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी समोर बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसायचं. देवापुढे एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आता या वडाच्या पानावरती आपल्याला एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे दोन स्वस्तिक आपल्याला या वडाच्या पानावरती काढायचे आहे. आता हे स्वस्तिक काढल्यानंतर जे हळदीनं स्वस्तिक काढलेलं आहे, जे हळदीचं स्वस्तिक आहे त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे. पण या अक्षदामध्ये आपण थोडंसं कुंकू मिक्स करायचं आहे आणि कुंकवाच्या अक्षदा आपल्याला हळदीच्या स्वस्तिकवरती अर्पण करायचे आहे. आणि तसेच आता जे आपण कुंकवाने स्वस्तिक काढलेलं आहे तर त्यावरती आपल्याला हळदीच्या अक्षदा अर्पण करायच्या आहे. अक्षदामध्ये थोडीशी आपण हळद टाकायची आहे आणि त्या अक्षदा आपण कुंकवाच्या स्वस्तिकवरती अर्पण करायच्या आहे. आता या अक्षदा आपण अखंड अक्षदा घ्यायच्या आहे, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या या अक्षदा नसाव्यात. आता या अर्पण झाल्यानंतर हे जे काही विड्याचं पान आहे, ज्या मुलाचा मुलीचा विवाह जुळून येत नाही त्याच्या हातावरती हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर त्याचं नाव गोत्र सांगायचं आहे आणि हे जे काही पान आहे ते पान आपल्याला लिंबाच्या झाडाखाली ठेवून यायचं आहे. यामुळे ज्या पण मुलाचा व मुलीचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही तर त्याचा विवाह हा 3 ते 3.5 महिन्यामध्ये जुळून येतो अशी मान्यता आहे. हा उपाय आपल्याला फक्त ललिता पंचमीच्या दिवशीच करता येणार आहे आणि जर तुमची मुले हा उपाय करण्यासाठी तयार नसतील तर आईने स्वतः जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.